नाशिक येथील नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या सर्वात मोठे गाव म्हणून ओळखत असलेल्या आडगाव या गावाची सार्वत्रिक ओळख आहे आणि यास मिनी जेजुरी म्हणून आडगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जय भवानी माता खंडेराव महाराज यात्रा उत्सव सोहळा 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी एका दिवसाचे सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध जागरण गोंधळ कीर्तनाचे आयोजन करण्यात आले असून असलेल्या यात्रा उत्सवामध्ये आडगावला मोठे यात्रेचे स्वरूप आलेले आहे. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने संपूर्ण आडगाव नगरी दुमदुमली आहे आणि या सप्ताहामध्ये दररोज गावातील तसेच हजारो भक्तगण दर्शनासाठी येत असून दर यावर्षी यात्रा उत्सवाचे हे 15वे वर्ष आहे. सदर यात्रा उत्सवासाठी आडगाव यात्रा कमिटीचे भास्कर दाभाडे, दौलतप्पा शिंदे, विलास शिंदे, सुदामदादा मते, सागर माळगे, ज्ञानेश्वर जाधव, दत्तू साठे, जयराम धारबळे, ज्ञानेश्वर पवार, तानाजी शिंदे, बबननाना शिंदे, रावसाहेब लबडे, कैलास लबडे, रामकृष्ण माळोदे, शांताराम माळोदे, उद्धव शिंदे, नामदेव माळोदे, बालाजी धोंगडे, संदीप शिंदे, विलास जाधव, भारत दिवटे, उत्तम दिवटे, रघुनाथ जाधव, संजू काका शिंदे, शिवा मते, श्याम दिंडे, नवनाथ माळोदे, सुखदेव दिवटे, दशरथ शिंदे, प्रभाकर माळोदे, शरद शिंदे, संदीप शिंदे, विलास माळोदे, माणिक नेहरे, सोमनाथ मुळक, कारभारी माळोदे, प्रकाश जाधव, नामदेव भोर, ॲडव्होकेट नामदेव शिंदे, धनंजय लबडे, रवींद्र जाधव यांच्यासह समस्त आडगाव ग्रामस्थ, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून खंडेराव महाराज यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी उत्साहात साजरा केला. NCN न्यूजसाठी गणेश खरात, नाशिक.